भारतीय जनता पार्टीचे पनवेल शहर मंडळ उपाध्यक्ष केदार भगत यांनी दिवाळी सणानिमित्त दरवर्षीप्रमाणे यंदाही उटणे वाटपाचा उपक्रम सुरू केला आहे. या उपक्रमाचा शुभारंभ मंगळवारी माजी खासदार लोकनेते रामशेठ ठाकूर यांच्या उपस्थितीत करण्यात आला. यावेळी लोकनेते रामशेठ ठाकूर यांनी केदार भगत यांच्या या सामाजिक उपक्रमाचे कौतुक केले. यावेळी समीप मोहकर, यज्ञेश पाटील, संतोष वर्तले, चेतन म्हस्कर, सुमित दसवते, ब्रिजेश बहिरा, पवन बोयडे, रोशन जाधव, चांद पटेल, विजय बहिरा, संकेत दसवते, सचिन जाचक, अथर्व पाटील आणि सचिन भगत यांच्यासह पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते.
केदार भगत आणि मित्रमंडळ यांच्यामार्फत दरवर्षीप्रमाणे यावर्षीसुद्धा लोकोपयोगी कामाच्या दृष्टीने म्हणून दिवाळी आनंद जावी, सुगंधित जावी यासाठी दीपावलीचं सुगंधी उटणं वाटप ते यावर्षीसुद्धा करत आहेत. त्याचबरोबर मोदी साहेबांचा आणि आमदार प्रशांत ठाकूरचा संदेश जो आहे लोकल फॉर व्होकल अशा स्वदेशी वापराचा नारा हे प्रत्येकापर्यंत पोहोचवण्याच्या दृष्टीनं ह्या उटण्याच्या प्रत्येक पाकिटावर म्हणजे प्रत्येक घराघरात हा नारा पोहोचवण्याच्या दृष्टीनं त्यांनी हा संदेशसुद्धा छापलेला आहे. आणि दरवर्षीप्रमाणे ह्या वर्षीसुद्धा ते गावागावात, शहरामध्ये घरोघरी पोचणार आहेत. मी त्यांच्या या उपक्रमाला हार्दिक शुभेच्छा देतो आहे. अतिशय प्रामाणिकपणानं सर्व तरुणांच्या मार्फत मंडळानं हे काम हातात घेतलेलं आहे. दरवर्षी यावर्षी ते काम करतात, त्यांना माझ्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.